बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक संपन्न. बुलढाणा विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर प्रथमच बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक दिनांक पाच डिसेंबर रोजी राष्ट्रवादी भवन, मलकापूर रोड येथे पार पडली. बुलढाणा विधानसभेत महाविकास आघाडीच्या उमेदवार सौ जयश्रीताई शेळके यांचा अवघ्या आठशे एक्केचाळीस मतांनी पराभव झाला. या पराभवामुळे कुठेही खचून न जाता आम्ही सर्व आपल्या पाठीशी असून महाविकास आघाडीच्या सर्वच पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परत एकदा जोमाने कामाला लागावे असा विश्वास महाविकास आघाडीच्या नेत्यांनी पदाधिकाऱ्यांना दिला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष तसेच मित्रपक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी यावेळी मोठ्या संख्येने या बैठकीदरम्यान सहभागी झाले होते.